डॉ.जिनत बेगम मॅडमचे डेंटल हॉस्पिटल लातूरमध्ये ओपन.
नमस्कार, एस पी न्यूज चाकूरमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एका नवीन बातमी स्वागत स्वागत. लातूरमध्ये खुशखबर खुशखबर खुशखबर, नव्यानं डॉक्टर बेगम या मॅडमचं दातांचं हॉस्पिटल केशवराज शाळेच्या बाजूस सुरू करण्यात आलेलं आहे. तरी आपण डॉक्टर बेगम सोबत बेगम मॅडम सोबत बातचीत करण्यात नेमकं आपलं प्रशिक्षण आणि आपल्या जीवनाची रूपरेषा हे आपल्या एस पी न्यूज चॅनलच्या माध्यमातून कसे आहे हे सांगण्यासाठी आज आपल्यासोबत डॉक्टर जन्नत बेगम मॅडम हे आपल्यासोबत आहेत. मॅडम, सर्वप्रथम एस पी न्यूज चाकूरमध्ये तुमचं स्वागत आहे आणि खरंच आपल्याला अभिनंदन आमच्या एस पी न्यूज चॅनलच्या माध्यमातून पुढील वाटचालीस शुभेच्छा. काय सांगाल आमच्या एस पी न्यूज चॅनलच्या प्रेक्षकांना?
अ, मी प्रेक्षकांना सांगते की अ, आपल्या दाताची काळजी घेणे हे सर्वात ज- जरुरी आहे. दररोज दोन वेळेस ब्रश करणे आणि हे आपलं जे तोंड आहे हे आपलं एक मंदिर सारखं असतं, त्याची आपल्याला जसे मंदिरची आपण देखभाल करतो तशीच आपल्या तोंडाची ती आपल्याला देखभाल करावी लागेल.
माझा एक प्रश्न असेल तुमच्याकडे, आपला जीवनाचा प्रवास आपल्या आई वडील आणि तुमचा कार्यकाळ कसा झालेला आहे?
अ, माझ्या आई बापांनी आणि माझ्या मम्मी बा पप्पांनी खूप खूप माझ्यासोबत, माझ्या भावानी आणि भाभीनी, माझी खूप माझी बहिणीनी, सगळ्यांच्या एक सपोर्टनं मी आज डॉक्टर झालेली आहे. आणि सगळे अ, माझे घरचे जेवढे फॅमिली मेंबर्स आहेत त्यांनी खूप खूप सपोर्ट केला आहे, म्हणून मी आज जे काही आहे त्यांच्यामुळेच मी आज डॉक्टर झालेली आहे.
याचं श्रेय खरं मत आईला देताल का वडिलाला देताल किंवा बहिणीला देताल?
अ, सगळ्यात जास्त महत्वाचं आहे माझ्या नवऱ्याला जाईल, कारण त्यांनी मला खूप प्रोत्स प्रोत्साहित केलं होतं की तुम्ही डॉक्टर व्हा, मला खूप हे आहे की तुमचे डॉक्टर बनणं माझ्यासाठी खूप गर्वचं एक गोष्ट आहे, म्हणून त्यांनी खूप माझं हे केलं.
काय तुमच्या मालकांचं नाव काय आणि तुमच्या मालकाचं शिक्षण काय आणि मालक तुमचे काय करतात?
माझे मा मालक मोहम्मद सैफुल्ला आहे, ते दुबईमध्ये जॉब करतात. ते सॉफ्टवेअर इंजिनिअरिंग आणि बी एस सी केलेली आहे.
खरं तर एकंदरीत खूप हा लांबलचा प- प्रवास आहे. दुबई म्हणजे जवळपास बाहेर देशातला आहे आणि तुम्ही तर लातूर जिल्ह्यामध्ये ओपीडी टाकलेला आहात. खरं तर हा विश्वास एकंदरीत जोपासण्याचं काम तुमच्या मालकानं केलेलं आहे आणि तुमच्याही माध्यमातून आज आलं की मालकानं, तर याबद्दल तुमच्या आई वडिलाला काय प्रोत्साहन द्या?
अ, मला जे काही आहे ते आई वडील आता इथे तर तेच माझे सपोर्टर्स आहेत, आई वडील.
बरं, आमच्या एस पी न्यूज चॅनलच्या माध्यमातून तुम्ही येणाऱ्या पेशंटसाठी नेमकं काय सुविधा लावलेल्या आहात?
अ, मी अ, अ, प्रत्येक महिन्याच्या वीस ते पंचवीस पर्यंत शिबिर ठेवणार आहे, मोफत चेकअप, डेंटल चेकअप, की सगळे काही येऊन एक ते येऊन आपलं दाखवून तर जावं मोफत. त्यांचा मी जे काही छोटं मोठं ट्रीटमेंट ते असेल ते करून देईल.
म्हणजे फ्री करणार आहात. लातूर जिल्ह्याच्या एका सातशे अठ्ठ्याऐंशी ग्रामपंचायती आहेत, त्याच्या सर्व कुठलेही येतील त्यांच्यासाठी फ्री केलेला आहात.
हो हो, शिबिर शिबिर वीस ते पंचवीस तारीख, दर महिन्याच्या वीस ते पंचवीस.
नक्की. तर या शिबिरासाठी कोण कोण उपलब्ध असणार? अजून तुमच्या वरिष्ठ कोणी डॉक्टर वगैरे आहेत?
हा, माझे मोठे डॉक्टर आणि माझे को डॉक्टर्स आहेत, ते पण येईल.
तर याचं श्रेय डॉक्टरांना मिळेल.
हो, मिळेल. <laughs>
आपल्यासोबत नक्कीच काही इथलेच केशवराज शाळेच्या माध्यमातून जे विविध मान्यवर आहेत, त्यांचे नातेवाईक असतील, भाऊ असतील किंवा कुठलेही नातेवाईक असतील, चाचा असतील, तेही आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्यासोबतही बातचीत करणार आहोत. खरं तर केशवराज शाळेत आणि श्यामनगर यांच्या नामांकित ओळखले जाणारे आपल्यासोबत काही चाचा सोबत आहेत, त्यांच्याकडूनही आपण प्रतिक्रिया. चाचा, काय सांगाल, आज आपल्या केशवराज केशवराज शाळेपाशी एक नवीन ओपीडी दाताचा दवाखाना ओपीडी झालेली आहे आणि तुम्ही एक नामांकित व्यापारी आहात, याबद्दल तुम्ही कशा शुभेच्छा द्याल ताईंना?
ताईला तर आम्ही खूप खूप शुभेच्छा दिल्याच आहेत. त्यांची प्रॅक्टिस पण खूप चांगली आहे. लोकांनी आवर्जून त्यांनी दाताला जे बी काय त्रास असेल त्यांनी यावं, दाखवावं. त्यांचा स्टेटमेंट चांगला राहील, त्यांचा इलाज पण चांगल्या पद्धतीनं केलं जाईल. आणि वीस ते पंचवीस हे पाच सहा दिवस फ्रीमध्ये करण्यात येईल त्यांच्या चेकअप वगैरे जे काय आहे असं एवढं. हो, एवढं.
माझा प्रश्न अजून एक ताईकडे असेल. खरं तर लातूर म्हणलं तर एक नामांकित मोठं लातूर हे शहर गाजलेलं आहे आणि या लातूरमध्ये हॉस्पिटल म्हणलं तर बऱ्याच मोठ्या प्रमाणात गोरगरीब जनतेची लूट होतात. तर खरंच या माध्यमातून ताईच्या ओपीडीच्या माध्यमातून गोरगरीब जनतेसाठी काय सूट आहे का आणि त्याची ओपीडीची फी काय असेल हेही जाणून घेणं तितकेच गरजेचं आहे. ताई, अजून एक माझा खूप महत्वाचा प्रश्न असेल की या लातूर जनतेमध्ये खरं तर संभ्रम निर्माण झालेला आहे. हॉस्पिटल म्हणलं की लोकांचे मन दासटले जातात. आपण आपल्या हॉस्पिटलच्या माध्यमातून ओपीडीची फी आणि येणाऱ्या गोरगरीब जनतेसाठी काय सूट असेल का, हा माझा महत्वाचा प्रश्न.
हा, माझे ओपीडीची फी तर दोनशे रुपये असेल आणि जे काही मोठे जसे रूट कॅनल, दात अक्कल दाढ काढण्याची छो छोटी मोठी जी सर्जरी असेल त्याच्यात कन्सेशन भेटून जाईल त्यांना. जास्तीत जास्त माझ्या लॅबचा खर्च जाऊन माझ्यातून जेवढं कमी होईल ते मी करून देईन त्यांना.
नक्कीच माझ्याकडून व माझ्या लॅबच्या माध्यमातून जर माझ्याकडून काय कंजेक्शन करता येईल तर मी नक्कीच आणि गोरगरीब जनतेला मी सांभाळन असे डॉ.जिनत बेगम मॅडम यांना प्रतिपादन केलेलं आहे. एस पी न्यूज साठी मी मुख्य संपादक सुनील शिंदे, कॅमेरामन पवनसह लातूर. तोपर्यंत जय महाराष्ट्र पब्लिक.